आई राजा उदे उदे, सदानंदीचा उदे उदे, बोल तुळजा भवानी माता की जय.
उदे उदे बोल भवानी भवानी माता की जय.
तर नमस्कार मित्रांनो, तर नवरात्र सुरू आहे आणि आज नवरात्राची चौथी माळ. तर चौथ्या माळ्या दिवशी आपण खास चांगला व्हिडिओ असा माहितीचा आणि उपवासाचा घेऊन आलेलो आहे.
हम्म.
तर व्हिडिओ खास होणार आहे आणि सगळ्यांसाठी तो खूपच छान उपयोगाचा व्हिडिओ असणार आहे. तर किचनपाशी बसलो आहे म्हणजेच तुम्हाला तर लक्षात आलंच असेल की आता व्हिडिओ किचन संबंधित म्हणजेच स्वयंपाकाचाच होणार आहे. आणि आमचा पण उपवास आहे, तसाच तुमचा पण उपवास असणारच आहे. आमचा 9 दिवस उपवास आहे आणि आपण चप्पलसुद्धा पाळलेलं आहे. मी चप्पलसुद्धा घालत नाही 9 दिवस, असा उपवास आहे आपला 9 दिवसाचा आई तुळजाभवानीचा. आणि उपवासासाठी संबंधित आपला आजचा व्हिडिओ होणार आहे. तर उपवासासंबंधी काय व्हिडिओ आहे, तर आज आगळी वेगळी फराळाची पद्धत कशी, तुम्ही तर फराळीचं बनवतच असता, म्हणजे साबुदाण्याची खिचडी. तर आपण वेगळ्या स्टाईलने आज बनवणार आहे. तर काय बनवणार आहे आणि कशी आणि शाबूची खिचडी कशी होते तयार ते बघू शकता तुम्ही. आणि काही टिप्स आहेत, त्या टिप्स तुम्ही फॉलो करा, तुमची खिचडीसुद्धा अशी एकदम मोकळी सुटसुटीत होणार आहे, बरोबर का?
हम्म. आणि खमंग.
कारण बऱ्याच खमंग पण होणार आहे आणि मोकळी पण होणार आहे. तुमची सर्वांचीच अडचण अशी असते की खिचडी करता पण खिचडी अशी म्हणजे नाही का कशी होती,
गिजूक.
गिजूक होती किंवा त्या असे म्हणजे गाठी गाठी होत्या त्या खिचडीच्या. तर अशी मोकळी सळसळीत अशी खिचडी एक नाही एक खिचडी जी आपल्या अशी मोकळी होणार आहे बघा.
त्यासाठी काय करायचं असतं, अगोदर तर आपण ज्या टायमिंगला खिचडी भिजायला घालतो ना त्या टायमिंगला शाबूस तांदूळ आपण धुवायला घ्यायचा. तर धुताना आहे ना सगळं जवळ ते पाणी असं पांढरं शिपट निघतं तोपर्यंत शाबूस तांदूळ धुवायचा, कारण की नाही का त्यात असे बारीक बारीक पावडर होती बघा, आपण पाणी ओतलं ना असं पावडर झाले आणि पाण्यावर तरंगू येते ती पावडर त्यात राहिली आणि त्यामुळे पण शाबूस तांदूळ गिजूक होण्याची शक्यता असते.
हां, कारण आता काय झालंय, अन्न भेसळीचं प्रमाण भरपूर वाढलं आहे आणि अन्न भेसळ झाल्यामुळंच ती खिचडी अशी अशी गिजगिजीत होती. कारण आता ते जे पावडर असते ना, जे तुम्ही मग आता पाणी धुतल्याच्या नंतर पांढरं पाणी जे निघतं ती पावडर असती, ती खिचडीला म्हणजे व्हाईट कलर दिसण्यासाठी किंवा खिचडी क्वालिटीचे दिसण्यासाठी ती पावडर लावलेली असते, म्हणजे ते अन्न भेसळ केलेले असते.
चिटकून बसते ना ती पावडर,
तर ते अन्न भेसळ केलेले पावडर आपल्याला धुवून घ्यायची.
मग त्यामुळे ती गिजूक होती. आपण थोडंसं पाणी ओतून धुतो मग ते तसं ठेवलं का त्यामुळे गिजूक होती. जोपर्यंत पांढरं पाणी निघत राहतंय तोपर्यंत शाबूस तांदूळ धुवून घ्या. आणि शाबूस तांदूळ धुतल्याच्या नंतर पाणी जरा एक्स्ट्रा टाकत जावा, म्हणजे तुम्ही असं नाही का शाबूस तांदूळ जेवढं पाणी लागतं तेवढंच आपण टाकतो, तेवढं टाकायचं नाही, थोडं जास्त टाकायचं. आणि 5 ते 10 मिनटं फक्त झाकून ठेवायचं. त्याच्यानंतर 10 मिनिटांनी सगळं पाणी नितकावून काढायचं. आपण असं पातील धरून नितकावून पाणी सगळं काढायचं आणि थोडंसं फक्त त्यात पाणी ठेवायचं, बाकी सगळं काढून टाकायचं, कारण की आपण एक्स्ट्रा पाणी टाकलेलं असतं ना त्यामुळं जरा शाबूस तांदूळ असा जरा खेळता राहतो त्या पाण्यात आणि असं फुगायला त्याची मदत होते जास्त पाण्यामुळं. पण ती पाणी तसं ठेवलं तर शाबूस तांदूळ गिजूक होईल, त्यामुळे पाणी जास्त टाकायचं आणि 10 मिनिटानंतर असं पाणी वतून काढायचं आणि एकदम नॉर्मल पाणी शाबूस तांदूळमध्ये ठेवायचं आणि भिजायला घालायचं. 5-7 तास भिजू द्यायचं त्याला चांगलं, कारण की आपण 1-1.5 तास भिजू घातला शाबूस तांदूळ केलं ना मग गिजूकच राहणार आणि आतनं कच्चं पण राहणार. त्यामुळं 6-7 तास चांगला शाबूस तांदूळ भिजू द्या, त्याच्यानंतर बनवायला घ्या. मग अगोदर आपण काय करणार, एकदम कडक शेंगदाणे होण्यासाठी आहे ना अगोदर शेंगदाणे भाजायला घेणार, त्याच्यानंतर सगळं करणार.
तर चला करूया आपल्या व्हिडिओला सुरुवात. तर चला तर मित्रांनो, आता आपण घेऊया आपला गॅस पेटवून आणि त्याच्यावरती ठेवला आहे आपण तवा आणि तवा जरा थोडासा गरम होऊ द्यायचा आहे.
तोपर्यंत शेंगदाणे काय आहे का बघायचं, खडे फिडे असतात कारण की विकतच्या शेंगदाण्यात खडेच असतात आणि तो खडा एक जर त्यात गेला तर सगळ्या खिचडीची वाट लागते. त्यामुळं अगोदर शेंगदाणे आपण नीट करून घ्यायचे. काय नाही ह्या शेंगदाण्यात.
आणि
मी अर्धा किलो शाबूस तांदूळ घेतलाय बरं का, आणि अर्धा किलो शाबूस तांदूळ मी एवढे शेंगदाणे घेतले, कारण की शेंगदाण्याचं प्रमाण जरा जास्त असलं ना तर खिचडी अशी सुटसुटीत होते आणि चविष्ट लागते.
तर शेंगदाणा पण आपण कसले घ्यायचेत माहिती आहे का, शेंगदाण्यामध्ये पण क्वालिटी असते. तर हे निमपसऱ्याचं शेंगदाणे आहेत बघा, निमपसऱ्याचे शेंगा असतात त्याचं हे शेंगदाणे आहेत. त्यासाठी आपण निमपसऱ्याचं शेंगदाणं घ्यायचं कधी पण, म्हणजे याला क्वालिटी असते आणि तेलकटपणा पण जास्त असतो.
तर शेंगदाणे कधी पण भाजताना आहे ना पहिला फास्ट गॅस करायचा आणि थोडंसं असं शेंगदाणे वाजायला लागले ना मग बारीक गॅस करायचा आणि बारीक गॅसवर शेंगदाणे सगळे भाजून घ्यायचे. आणि बारीक गॅसवर शेंगदाणे भाजून झाले मग आपल्याला कळालं की आता हे शेंगदाणे भाजून झाले, मग गॅस बंद करायचा आणि लगेच पटकन वाटण करायचं नाही शेंगदाण्याचं. शेंगदाणे एकदम गार होऊ द्यायचे आणि तव्यात ठेवायचे, ताटात काढून ठेवायचे नाही, कारण की नाही का तवा गरम असतो, शेंगदाणे तव्यातच असल्यामुळं त्यातच गार होऊस तर आपले शेंगदाणे एकदम कडक खमंग कडक होतात. त्यामुळं तव्यातच ठेवत जावं शेंगदाणे. आणि गार झाल्याच्या नंतर असं जरा जाडसर जाडसर वाटून घ्यायचं मिक्सरला. मी तुम्हाला दाखवते.
तर तुम्ही बघू शकता तोपर्यंत आपण जे फराळीचं आता मगाशी सांगितल्याप्रमाणे 5 ते 6 तास आपण भिजत घातलेले होते आणि ते बघू शकता असं पांढरं शिपट आणि सुटसुटीत बघा, एकदम मोकळे येतं.
एकदम मोकळे झालेत बघा,
म्हणजे प्रत्येक हा जो शाबू आहे त्याचा एक कण न कण असा मोकळा झालेला आहे बघा सुटसुटीत.
एक कण ना कण.
नाहीतर तुम्ही बघत असाल की तुम्ही ज्यावेळेस शाबू करता त्या टायमिंगला एकदम गिजगिजीत झालेला असतो तुमचा आणि त्याच्या गाठी गाठी होत्यात. हे बघू शकता एकदम सुटसुटीत असा शाबू आपला तयार झालेला आहे. आपल्याला 5 ते 6 तास फक्त भिजत घालायचं आहे ज्यावेळेस शाबू आपल्याला हे करायचं आहे त्या टायमिंगला, भिजाई घालायच्या टायमिंगला. आणि जे पावडरचं पाणी जे असतं जे भेसळयुक्त ते पण काढून घ्यायचं आहे आपल्याला आणि त्याच्यानंतरच आपला शाबू हा भिजत घातलेला हे असं सुटसुटीत होतोय बघा.
तर बहिणींना आता आवाज यायला लागलाय बरं का, आपले शेंगदाणे भाजलेला असा तडतड आवाज येतो तसा आवाज यायला लागलाय. त्यामुळे मी गॅस आता बारीक करून घेणार आहे, कारण की ह्या टायमिंगला गॅस बारीक केला ना मग शेंगदाणे करपत नाही आणि कडक पण होतात.
त्यामुळं शेंगदाण्याचा आवाज यायला लागला ना, असं भाजायला लागलेला, लगेच गॅस बारीक करून घ्यायचा. तुम्हाला ऐकाय पण येत असं आवाज, चांगला आवाज यायला लागला हे शेंगदाणे भाजलेला.
कारण गॅस जर आपला फुल राहिला तर आपले शेंगदाणे करपण्याची दाट शक्यता असते आणि करपलेल्या शेंगदाण्याची खिचडी अजिबात चांगली लागत नाही. त्याच्यामुळं छोट्याशा म्हणजे हलक्याशा फ्लेमवरतीच आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायचे सगळे.
आणि सारखे असं उलटाने शेंगदाणे हलवत राहावं, कारण की नाही का असं एका साईडने ठेवलं तर एका साईडने करपतात आणि दुसऱ्या साईडने कच्चेच राहतात. त्यामुळं सगळीकडनं शेंगदाणे चांगले कडक भाजण्यासाठी ना सारखे शेंगदाण्याला असं उलटाने हलवून घ्यायचं. तर आता आपले शेंगदाणे भाजून झालेत. तर तुम्ही म्हणता शेंगदाणे भाजलेत हे तुम्हाला कसं काय कळालं? सगळ्याला कळतं, पण तरी तुम्हाला मी एक ट्रिक सांगते. हो काही असं शेंगदाणे ज्या टाईमला असा उलतो ना त्या टाईमला शेंगदाणे आपले भाजून झालेले असतात. इथे एक शेंगदाणे दिसतो उरलेला, हो का, ही असे शेंगदाणे उलट्यात. मग त्या टायमिंगला शेंगदाणे असे उलायला लागले ना त्यानंतर आपण गॅस बंद करून घ्यायचा. तर मी गॅस बंद केलाय, पण शेंगदाणे गार व्हायला मी तव्यात ठेवून देणार आहे, कारण की कडक होण्यासाठी. तुम्हाला दिसत असेल लय शेंगदाणे असे उरलेत आणि शेंगदाणे उरले ना त्यानंतर आपल्याला चांगले कडक भाजलेत असे शेंगदाणे असं दिसतं. त्यामुळं शेंगदाणे एकदम मुलुस्त चांगला भाजून घ्यायचा ह्याला, कारण की कधी कधी काय होतं की असे वरण असे करपायला लागले आणि दिसतात किंवा भाजले आणि दिसतात आणि आतनं असे कच्चेच राहतात, मग त्याच्यात कडकपणा लवकर येतच नाही. त्यामुळं असं ज्या टाईमला शेंगदाणे असा उलन त्या टाईमला आपण गॅस बंद करून घ्यायचा. आता मी गॅस बंद केलाय, त्याला 10-15 मिनटं गार होऊ देते.
तर आता घेतला आहे बटाटा आणि प्रत्येकाच्या आवडीनिवडी जरा वेगळ्या वेगळ्या असतात. आणि खिचडीमध्ये बटाटा टाकला ना तर खिचडीला चव पण चांगली येते. आणि बटाटा हा असा पदार्थ आहे की जे खिचडीमध्ये ह्याच्यामध्ये जे पाणी असतं ते पाणी वसून घेतं आणि त्याच्यामुळे आपली खिचडी वलसर किंवा अशी गिजगिजीत होत नाही, तर एकदम आपली खिचडी जी आहे ती सुटसुटीत होती. तर चला,
तर मी आता आहे ना बटाटा सोलायला चालू केलाय. एकच बटाटा घेतलाय, कारण की ज्याच्या त्याच्या आवडीनुसार टाकतात. कोणाकोणाला बटाटा जास्त आवडतो खिचडीत आणि कोण कोण एकदम कमी बटाटा टाकतात, कोण कोण टाकत पण नाही. तर मी टाकते, पण मी थोडाच बटाटा टाकते, त्यामुळे मी एकच बटाटा घेतला इथं. आणि तो बटाटा मोठा आहे, लय पण बारका नाही घेतला.
आणि बटाट्यामध्ये बी फरक आहेत बघा, म्हणजे बटाट्याच्या पण जाती आहेत. तर बटाटा असा घ्यायचा की आपल्याला गावरान बटाटा घ्यायचा नाही किंवा दुसरा कुठलाच बटाटा घ्यायचा नाही, तर आपल्याला घेताना बटाटा हा आग्रा बटाटा घ्यायचा आहे आपल्याला. कसला? आग्रा बटाटा, आग्रा किंवा इंदूर बटाटा असाच घ्यायचा आपल्याला. गावरान बटाटा घ्यायचा नाही किंवा दुसरा तळेगाव घ्यायचा नाही. तर तो बटाटा कसा असतो, तो चवीला पण खराब लागतो आणि तो बटाटा हा गिजूक असतो. कसा असतो? गिजूक असतो. तर आग्रा किंवा इंदूर बटाटा हा गिजूक नसतो. वडापाववाले ह्याच्यावाले बघा तुम्ही कधी पण बघू शकता की ते आग्रा बटाटा किंवा इंदूरचाच बटाटा वापरतात.
हा आग्रा बटाटा वापरतात,
त्याच्यामुळे आपण पण काय करायचं आहे का हा आग्राचाच बटाटा आहे आणि आपण आग्राचाच बटाटा घेतला आहे.
तुम्हाला जर ओळखू नाही ना आलं तर मी तुम्हाला एक सोपी आणि साधी सिंपल गोष्ट सांगते की ज्या टायमाला असा पांढरा एकदम पांढरा शुभ्र बटाटा दिसेल ना तर हा आग्रा असतो, आणि असा पिवळा बटाटा दिसतो ना मग तो आग्रा नसतो, असं समजून जावा.
हां,
आणि घ्यायला गेलं तरी असं वरून एकदम पांढरा शिपट दिसत असतो. हे बटाटा चालपट तुम्हाला दिसत असेल, असं पांढरा पांढरा दिसतं. काय काय बटाटा एकदम पिवळा जरा दिसतं सालपट, त्याच्यावर पण तुम्ही ओळखू शकता बरं का.
की हा आग्राचा बटाटा आहे का,
कारण की तो गिजूक पण असतो आणि लवकर शिजत पण नाही आणि चवीला पण अजिबात चांगला नसतो तो बटाटा.
आणि चवीला पण खराब असतो. त्याच्यामुळे तुम्ही आग्राचा बटाटा घ्या किंवा इंदूरचा घ्या,
मी एकदम बारीक बटाटा कापून घ्यायला लागले. कोण कोण खिसून घेतं बरं का, पण मला खिसलेला बटाटा आवडत नाही.
प्रत्येकाची आवड निवड वेगळी असते, त्याच्यामुळे आपण
हां, आपल्या चॉईसने करून घ्या.
हां तुम्ही खिसून पण घेऊ शकता, खिसून पण चालतो आणि कापून पण घेऊ शकता, कापून पण चालतो,
हां, कोण खिसून घेतं, कोण कापून घेतं आणि कोण कोण डायरेक्ट असे कुकरला बटाटे उकडतात आणि त्याच्यानंतर खिचडी टाकतात. तर तसं पण मी करत नाही बरं का, तशी पण खिचडी छान होते, पण मला आवडत नाही, त्यामुळे मी बटाटा शिजवून घेत नाही. अगोदर कापते आणि फक्त वाफेवर तेलात शिजवून घेते.
तुमच्या आवडीनुसार तुम्ही घेऊ शकता.
तर आता आपला बटाटा कापून झालाय, त्यात मी वरती पाणी आणि हा लगेच मी शिजायला घालणार आहे बटाटा तेलात परतून घ्यायचा आहे आपल्याला म्हणून. तर कढई ठेवली मी आणि ह्याच्यात वरती तेल. आपण बटाटा ज्या टाईमला शिजवतो ना त्या टाईमला जास्त तेल घ्या, कारण की काय होतं तेल जास्त घेतलं ना बटाटा पटकन शिजतो, कारण की आपल्याला खिचडीला वापरायचं जास्त ना तेल, त्यामुळं बटाटा थोडा जरी असला ना तर तेल जास्त टाकलं तरी चालतं, कारण की पटकन शिजतं तेलात बटाटा आणि त्यात तेल राहिलेलं असतं बटाट्यात जास्त, ते आपल्या परत खिचडीला वापरायला येतं. त्यामुळं मिळतं बटाटा धुवून घ्यावा लागतं, कारण की हातात ते आपल्याच घाण लागते बटाट्याला, त्यामुळे बटाटा धुवून त्याला परतायला टाकलाय. मग कोण कोण बटाट्याचा खीस करून पण असं तळून घेतात आणि त्याच्यानंतर खिचडीत टाकतात बरं का, म्हणजे असं शिजवतात तेलात टाकून, त्याच्यानंतर बटाटा टाकतात खिचडीत. पण मी काय केलंय, कापून घेतलाय. मी आता ह्याच्यात मीठ टाकणार आहे, तुम्हाला दिसत असेल बरं का, मीठ पण मी जास्त टाकणार आहे जरा, कारण की मिठाने पण पाणी सुटतं आणि त्यांनी पटकन बटाटा शिजतो,
तर घेऊया आता आपण बटाटा मस्तपैकी उलताण्याने हलवून, म्हणजे व्यवस्थित असा शिजून निघेल तेलामध्ये. तेलामध्ये तळून घ्यायचं आपल्याला, म्हणजे शिजवून पण तेलामध्येच घ्यायचं आहे, पाणी अजिबात वापरायचं नाही त्याच्यामध्ये, नाहीतर तुम्ही पाणी वापरता.
त्यामुळं आपल्याला तेल जरा जास्त टाकायचं. तुम्हाला दिसत असेल बटाटा केवढं आहे तेल किती, कारण की तेल का जास्त टाकायचं का तर बटाटा करपणार नाही आणि पटकन शिजून होईल तेलात.
कारण की आपण तेल थोडं टाकलं तर बटाटा करपून जाणार, कारण की कोणती बी गोष्ट असली त्यात तेल कमी पडलं तर करपून जातं. त्यामुळे आपला बटाटा करपून नाही म्हणून मी तेल जरा जास्त वापरले. त्याच्या आपण आता झाकण ठेवून घेऊ आणि गॅस बारीक करायचा, कारण की आपला बटाटा कमी ह्याच्यावर शिजू द्यायचा आहे तेलात. तोपर्यंत मी काय करते बघा आता. त्यासाठी ना मी ही घेतली कुटणी. आपला बटाटा बारीक गॅसवर शिजतोय त्यामुळं मी अगोदर कुटणी घेतली आणि हे आपले शेंगदाणे पण गार झालेत. कोण कोण ह्याचं सालपटे काढून घेतात, पण मी काढत नाही बरं का, मला नाही आवडत तसं.
आता तुम्ही म्हणता ना हे जे आपली उकळी आहे किंवा कुटणी जी आहे तर तुमच्या घरात मिक्सर नाही का? तर आपल्या घरात मिक्सर आहे, पण कसं असतं मित्रांनो की आपण ज्यावेळेस मिक्सरने बारीक करतो त्या टायमिंगला शेंगदाण्याची पावडर तयार होते आणि पावडर तयार झाल्याच्या नंतर ते पावडर गरम होते आणि गरम झाल्याच्या नंतर जे वेगळ्या प्रकारचा असा वास येतो म्हणजे त्या शेंगदाण्याला, आणि दुसरं म्हणजे काय आहे त्याची जी चव आहे ते चव बिघडते बघा. आता पहिले बघा बरेच जण काय म्हणायचे की पहिल्या कालवणाला चव असायची, आता तर धान्य चांगलं नाही. तर आता काय झालेलं आहे, आपण पहिले खेडेगावात तुम्ही आणखीन पण बघा उकळ आहे बघा, उकळ आणि ठोंबा त्याच्यामध्येच हे कुटलं जायचं. पण आता हे मिक्सर आल्यापासून ह्या मिक्सरमध्ये कुटल्यामुळं काय म्हणजे बारीक केल्यामुळं त्याची चव पण बिघडते आणि खराब पण होते. त्याच्यामुळं आपण ही पारंपरिक पद्धतीने चविष्ट होण्यासाठी आपण ह्या उकळीमध्ये कुटून घेणार आहे. कारण हँडमेड ज्या वस्तू असतात ती बघा तुम्ही कशा असतात त्या, त्यासाठी आपण हँडमेड चालू आहे सध्या. आणि
आणि मी कधी पण शाबू तांदूळ घरी बनवताना ना मिक्सर लावत नाही, मी आपलं उकळीतच कुटून घेते, कारण की शेंगदाणे कडक असतात, कुटून पण होतात लवकर आणि मोठे मोठे शेंगदाणे राहतात त्याच्यात जरा जास्त, त्यामुळं खिचडीला आपल्या चव येते चांगली.
चव येते आणि मिक्सरमध्ये बारीक केल्यामुळे पावडर होते, त्या पावडरला अजिबात चव लागत नाही. तुम्ही आणखीन पण ट्राय करून बघा, वांग्याची भाजी वगैरे काय जर बनवायची असेल तर अशा पद्धतीने तुम्ही मिक्सरला न लावता शेंगदाणे असं कुटून घ्या ह्या उकळीमध्ये आणि मग बघा कालवणाची चव कशी येते ती. तर तुम्ही म्हणता बघा इथं मिक्सर आहे आपला, पण आपण मिक्सरमध्ये घेत नाही. आणि आपला वेळ वाचण्यासाठी बघू शकता तुम्ही इथं कुटायचं पण काम चालू आहे, शेंगदाणे बारीक करायचं आणि इथं आपला बटाटा पण शिजतोय, वेळ पण वाचतोय आपला.
तर आपला बटाटा शिजलाय, तुम्हाला दिसत असेल करपला नाही बटाटा. आणि तेलात जास्त तेल असल्यामुळे शिजून पांढरा शुभ्रच अजून बटाटा दिसतोय. तर आपला बटाटा शिजलाय का मी असं उलटा नुसतं त्यात असे करते, लगेच कळतं बटाटा शिजलाय.
जर त्या बटाट्यामध्ये व्यवस्थितपणे असं उलटणं जर गेलं म्हणजे त्याचा कोणा पकडून तर समजून जायचं की आपला बटाटा हा शिजलाय. आणि इथं बघू शकता,
आणि ही ताट झाकलेलं ना मी त्याच्यावर, त्यातच मी बटाटा काढून घ्यायला लागले. आपले शेंगदाणे पण कुटून झालेत बघा तुम्ही.
हे बघू शकता शेंगदाणे पण आपण कुटलेत आणि आपण असा जाडसर असा कूट ठेवलाय बघा शेंगदाण्याचा, आपण बारीक पावडर केलेला नाही, असा जाडसर ठेवलाय. जाडसर ठेवल्याच्या नंतरच त्याला जरा चव येते. आणि आता घेऊया आपण परातीमध्ये बटाटा काढून.
आणि शेंगदाण्याचा कूट जरा जास्त जाड ठेवला ना तुम्हाला बघा टेस्ट एकदम वेगळीच येते खिचडीला, करून बघा तुम्ही. तर आपल्या बटाट्यातलं तेल ह्यात राहिलंय बघा तुम्ही, पण हे खिचडीला एवढं बास होणार नाही, त्यामुळे मी अजून थोडं तेल ओतते ह्याच्यात.
आता तुम्ही म्हणता पिवळसर तेल का दिसतंय असं, तेल खराब आहे का? तर हे आता आपले उपवासाचे दिवस चालू आहेत म्हणून आपण वेगळं तेल कुठलं वापरत नाही, तर आपण खास शेंगदाण्याचं तेल घेतलं आहे त्याच्यासाठी. आता बाजारामध्ये शेंगदाण्याचे तेलाच्या बॉटल भेटतात, अर्धा अर्धा किलोच्या किलोच्या, तुम्हाला जसे हवे असतील तसे पॅकिंगमध्ये बॉटलमध्ये शेंगदाण्याचं तेल भेटतं, त्याच्यामुळे जरा ते असं जरा पिवळसर तेल दिसतंय.
तर आता बघा शाबूस तांदूळ मी अगोदर उलटाने ह्याला असं चांगलं हे करून घेणार आहे.
कारण आपलं मोकळं झालेलं आहे शाबूस तांदूळ, तुम्ही तर मगाशी बघितलंय.
आता ह्यात मी शेंगदाण्याचा कूट टाकून घेणार आहे. हा एकदम जाड जाड कूट आहे बघा तुम्ही, या कुटानेच मस्त टेस्ट येते बरं का. शेंगदाण्याचा कूट एकदम बारीक करायचा आणि त्यात थोडा वापरायचा, त्यामुळं ना खिचडी गिजूक होऊ शकते बरं का. म्हणून शेंगदाण्याचं प्रमाण जरा जास्त घेत जा, म्हणजे खिचडी गिजूक होणार नाही. कारण की भाजीला ह्याला आपण शेंगदाण्याचा कूट एकदम थोडा टाकत असतो, आपल्याला शेंगदाण्याचं कालवण जास्त आवडत नाही, आम्हाला तर नाही आवडत बरं का, ज्याची त्याची चॉईस असते. आम्हाला शेंगदाणे जास्त कालवण आवडत नाही, पण खिचडीत आम्ही लय जास्त शेंगदाणे टाकतो, कारण की आम्हाला खिचडी शेंगदाणे लय आवडतात. तुम्हाला दिसत असेल सगळ्या शेंगदाण्याचा कूटच दिसतोय त्यात. तर आता मी त्यात आहे ना मिरची पावडर टाकून घेणार आहे.
तर बघा मित्रांनो, बऱ्याच वेळा म्हणजे आपल्या ज्या गृहिणी आहेत त्या काय करतात म्हणजे हिरवी मिरचीची खिचडी बनवतात, पण अशी एकदा ट्राय करून बघा तुम्ही की हे जे आपले आहे हे तिखट आहे, लाल तिखट, ह्याच्यामध्ये उपासाला चालतं हे, कारण ह्याच्यामध्ये लसूण वगैरे कांदा वगैरे काहीच नसतं, फक्त मिरचीची पावडर असते ही. तर हे मिरची पावडरची आपण फराळीचं करणार आहे. ते बघू शकता आता हे आपण कशा पद्धतीने केलं आहे की पहिलं फराळीचं भिजू घातलेलं, त्याच्यामध्ये आपण शेंगदाण्याचा कूट मिक्स केला, त्याच्यानंतर आपण काय केलं आहे त्याच्यामध्ये मिरची पावडर आपण मिक्स केली आहे.
जसे लागान तसे टाका, एकदाच लय मोठी टाकून तिखट करून घेऊ नका, कारण की घरचे तुम्हाला परत खवळतील एवढी तिखट फरायचं केलं की म्हणून.
हां, ज्यांना म्हणजे जसे जे जे लोक जसे तिखट खातील त्या पद्धतीने तुम्ही तिखट बनवू शकता. ज्यांना तिखट आवडतंय तसं, ज्यांना तिखट आवडत नाही त्यांनी कमी तिखट टाका त्याच्यामध्ये. झाली पूर्णपणे आपले मिक्स. आणि त्याच्यानंतर आता आपल्याला काय करायचं आहे,
तेलात टाकायची खिचडी.
आता ही खिचडी जी आहे ती आपली तेलामध्ये टाकून घ्यायची बघा. हे टाकले आपण खिचडी तेलामध्ये.
अगोदर खिचडी टाकली मी, बटाटा आपल्या इथंच आहे तुम्हाला दिसत असेल, आणि खिचडी तेलात टाकून हलवून घेतली अगोदर मी.
हां, तर हे चांगले व्यवस्थित अशी उलथन्याने आपल्याला हलवून घ्यायची खिचडी, चांगली परतून घ्यायची, बघू शकता तुम्ही. आणि हिरव्या मिरचीच्या खिचडीपेक्षा ह्या खिचडीची चव बघा तुम्ही कशी लागते ती. तुम्ही हिरव्या मिरचीची खिचडी खाऊन बघितली असेल, पण ही खिचडी खाऊन बघा आणि एकदम मोकळी आणि सुटसुटीत झाली बघा आपली खिचडी. आणि त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हा जो आपण
हा शिजवलेला बटाटा घ्यायचा आहे
आता तो घ्यायचा आपल्याला मिक्स करून त्याच्यामध्ये.
आणि हे जरा जरा तेल राहिलंय त्यामुळे आपण हे शाबूस तांदूळ टाकायचं ह्याच्यात, ह्याला असं करून घ्यायचं.
म्हणजे गृहिणीकडून शिकण्यासारखी गोष्ट आहे बघा. गृहिणी बघा कशा अशा म्हणजे काटकसरीने असा संसार करत असतात. थोडं जरी याला म्हणजे ताटाला तेल लागलं तरी ह्यांनी काय केलं की त्याच्यामध्ये लगेच जे आपले शाबू आहे ते मिक्स करून तेल जे आहे ते काढून घेतलं बघा. म्हणजे असा काटकसरीने पण संसार करणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये बघा आता आपण चवीनुसार मीठ टाकतोय, कारण मगाशी टाकलं होतं पण ते पुरेसं नव्हतं आपल्याला, तर थोडंसं आणखीन मीठ टाकून घ्यायचं आपण, पण जास्त पण टाकू नका नाही तर खराट होईल. आपण मीठ नंतर वरनं पण टाकू शकतो, पण जास्त झालेलं मीठ आपण माघारी काढू शकत नाही, कमी पडलं तर आपण टाकू शकतो.
तर पहिल्यांदा आपण गॅस आहे ना फास्ट करून घेऊ. तर तुम्ही म्हणता गॅस कशासाठी फास्ट करायचा आहे, करपून जाणार नाही का? तर आपण त्याला करपू द्यायचीच नाही, कारण की गॅस फास्ट करायचं पण सतत असं खिचडीला हलवत राहायचं, जेणेकरून खिचडी करपत नाही आणि खिचडीला आपल्या मस्त अशी वाफ लागते. मग ती खिचडी अशी वाफ धरली ना मग बारीक गॅस करून झाकून ठेवायची. पण त्याच्या अगोदर आहे ना फास्ट गॅसवरच आपण अशी जरा उलती पालती करायची तिला.
आणि त्या फराळीमध्ये जर पाणी जर असेल तर ते पण आपलं पाणी निघून जातं त्याच्यातून वाफवून, त्याच्यामुळे जास्त आपण फ्लेमवरती आपण गरम करायची खिचडी. तर हे बघू शकता मित्रांनो, आपली खिचडी झाली तयार. आणि हे बघा सुटसुटीत अशी वेगळी वेगळी झाली आपल्या अशी, म्हणजे ढेकळे ढेकळ्यासारखी किंवा गिजूक खिचडी झालेली नाही. तर बघू शकता तुम्ही प्रत्येक कण कण त्याचा वेगळा वेगळा दिसतोय त्या ह्याच्यामध्ये खिचडीमध्ये, बघू शकता तुम्ही का. तर अशा पद्धतीने मोकळी सुटसुटीत आपली खिचडी तयार झालेली आहे. आणि कशाची केली आपण, हिरव्या मिरचीची न करता आपण मिरची पावडरची तयार केलेली आहे. अशा पद्धतीने तुम्ही वेगळ्या प्रकारे तयार करून बघा आणि मग त्याची चव पण आम्हाला सांगा की कशी लागते ती. आणि आम्ही जशी तयार करून बघितली तशी तुम्ही पण ट्राय करून बघा.
आणि याला म्हणजे नाही का असं खेडेगावाला तांबडं तिखट म्हणतात, आमच्या इकडं तांबडं तिखट म्हणतात, पण तुम्हाला कळणार नाही म्हणून आम्ही मिरची पावडर सांगतोय बरं का.